Sanjay Raut यांनी खासदार नवनीत राणा यांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर भाजप आणि युवा स्वाभिमान पार्टीच्या महिला आक्रमक झालेल्या आहेत. अमरावतीच्या राजकमल चौकामध्ये Sanjay Raut यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येणार आहे. Sanjay Raut यांच्या पोस्टरला चपला मारत महिलांनी आंदोलन केलेलं आहे. आपण बघतोय राऊत यांच्या विरोधात भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. राऊतांविरोधात भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार आंदोलन केलेलं आहे. आपण बघतोय युवा स्वाभिमान पक्ष आणि भाजपच्या महिला पदाधिकारी Sanjay Raut यांच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत. Sanjay Raut यांनी नवनीत राणा यांच्याबद्दल काय वक्तव्य केलं होतं एक नजर टाकूया.
देशाची ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra आहे, लक्षात घ्या.